सार
या कारणे मी सावले नसंडी तुझी.
या कारणे
अहो सद्गुरूचे कृपादृष्टी,
सद्गुरूचे कृपादृष्टी,
तुझे कारुण्य जयाचे अधिष्ठी,
तुझे कारुण्य जयाचे दृष्टी,
तो सकळ विद्याचे सृष्टी धात्रा होय.
तो सकल विद्याचे सृष्टी धात्रा होय.
माऊली ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरूंना सांगतात की अहो सद्गुरूचे कृपादृष्टी, तुझे कारुण्य जयाचे अधिष्ठी, तो सकळ विद्याचे दृष्टी धात्रा होय. सद्गुरूची कृपादृष्टी झाली, सद्गुरूच्या कृपादृष्टीच्या करुणेने ज्या साधकावर कृपा केली तर काय होतं, तो सकळ विद्याचे सृष्टी धात्रा होय.
धात्रा होय.
तो सगळ्या विद्येचा धात्रा म्हणजे ब्रह्मदेव होतो, उत्पन्न करता तो होऊन जातो. कशामुळे? सद्गुरूची कृपा झाली म्हणजे. शास्त्रामध्ये कृपेचे प्रकार सांगितले आहेत. तर शास्त्रात चार कृपा सांगितल्या. किती?
चार.
चार. एक पहिली कृपा आहे अंतःकरणाची कृपा. कोणती कृपा?
अंतःकरण कृपा,
हो, अंतःकरणाची कृपा. अंतःकरण म्हणजे आपलं मन. दुसरी कृपा आहे शास्त्राची कृपा.
शास्त्राची कृपा,
कोणती कृपा?
शास्त्र कृपा,
शास्त्राची. बोलत जा, शास्त्राची कृपा. तिसरी कृपा कोणती आहे?
शास्त्राची गुरुकृपा.
शास्त्राची नाही, शास्त्राची.
शास्त्राची.
सासरा वेगळा. सासरा कोणाला म्हणतात रे? सासरा म्हणजे कोण रे?
बाय
हां हां, कोण?
बाय बाप बाय ना बाप
बायकोचा बाप.
सासरा. शाबास शाबास. हे बरं तुम्हाला माहिती आहे भाडव्यांनो.
मला
शास्त्रकृपा किती नंबरची आहे ती?
तीन. हा, दोन.
2 नंबरची. 3 नंबरची कृपा कोणती आहे माता? ईश्वराची कृपा.
ईश्वराची कृपा,
आणि 4 नंबरची कृपा आहे गुरुकृपा.
गुरु
हे अंतःकरणाची कृपा, शास्त्राची कृपा, ईश्वराची कृपा आणि गुरुकृपा.
शास्त्राची कृपा, ईश्वराची कृपा, गुरुकृपा.
कोण सांगतं?
शास्त्राची कृपा,
अरे पहिला क्रम.
अंतःकरण
अंतःकरणाची कृपा, शास्त्राची कृपा, ईश्वराची कृपा, गुरु कृपा.
शाबास. आता अंतःकरणाची कृपा म्हणजे काय? हे बोल ना बरं. अंतःकरण म्हणजे मन. कुठे असतं हे?
मन
करण शब्दाचा अर्थ इंद्रिय असा होतो.
ज्ञानादी अधिकरण
करण म्हणजे काय? इंद्रिय.
इंद्रिय.
हो, करण. हे करण नाही बरं, विजेचं करण आहे. करणाचा माणूस पण असतो. करंट वेगळं आणि अंतःकरण हे आपलं डोळे काय आहेत? करण आहेत. कान काय आहे? ज्ञानाचं साधन, त्याला करण म्हणतात. काय म्हणतात? ज्ञानाच्या साधनाला काय म्हणतात?
करण.
करण. आपल्या डोळ्यांनी काय होतं? ज्ञान. कसं ज्ञान डोळ्यांनी? रूपाचं. हा काळा गोरा सुंदर उच्चा ठेंगणा भयंकर असे.
भगवंता भगवंता
हं, हे बोल नको मध्ये कळना वळे. तर हे रूपाचा सुजाना डोळा.
कानाने कोणतं ज्ञान होतं? <clears throat> शब्दाचं ज्ञान होतं.
शब्दाचं.
नाकाने कोणतं ज्ञान सांगलं आपलं? गंधाचं ज्ञान होतं.
गंधाचं.
हो. जिभेने कोणतं ज्ञान होतं?
रस.
रस कळतो जिभेने. आणि आपल्या त्वचेला मृदू कठीण हा
स्पर्श.
स्पर्श.
स्पर्श कळतो, स्पर्श.
स्पर्श.
हो. ज्ञानाचं साधन त्याला करण असं म्हणतात, करण. मग आता हे बाह्य करण आहेत पाच, आणि एक आत करण आहे, अंतःकरण. त्याला काय म्हणतात?
अंतःकरण.
अंतःकरण. आज जे साधन आहे ज्ञान होण्याचं अंतःकरण. अंतःकरण नसेल तर वरवर काही काम नाही. अंतःकरण जर ठिकाणावर नसेल तर डोळ्याने जरी पाहिलं तर अंतःकरण वृत्ती नसेल तर त्याला ज्ञान होत नाही.
हो.
काय सांगतो मी? जर अंतःकरण तिथं नसेल, त्याचं मन तिथं नसेल, तर माझं लक्ष नव्हतं, तू बोलतो तो, पण त्याचं लक्ष नसेल तर ज्ञान होत नाही. तुम्हाला का लक्षात होत नाही? तुमचं लक्ष इथं राहत नाही ना, तेव्हा ज्ञान होत नाही. म्हणजे त्या इंद्रियाला अंतःकरणाचं सहाय्य लागतं तर ज्ञान होतं. हे पण अंतःकरण म्हणजे काय, ते करण आहे, मग ज्ञानाचं साधन आहे ते आतलं अंतःकरण. एक माणूस काल सांगतोय तेवढं म्हणे तर त्याला दंडात निरोप देऊन टाक त्याला, तर बरं का, हा हा फक्त ह्याचं लक्ष नाही, हा मोबाईल चालतो, हा म्हणतो हा म्हणतो, नाही फक्त हा म्हणून राहिलं. मग तेवढी मागची विहीर आहे ना मागच्या दाराची, ती पुढच्या दाराला घेऊन त्याला आपल्या सालदाराला सांगून दे, विहीर पुढच्या दाराला घेऊन सांग, यायला सांग, हो त्या हिऱ्याचं दूध काढून घ्या. तो म्हणे हा हा सांगून देतो सांगून देतो. लक्ष नाही त्याचं, ज्ञान होत नाही. म्हणजे ह्या इंद्रियांना अंतःकरणाचं सहाय्य असेल तर ज्ञान होतं. म्हणजे ते अंतःकरणसुद्धा आतलं करण, तेही करण आहे, ज्ञानाचं साधन आहे. मग परमार्थाला लागण्याकरता कोणती कृपा लागते? अंतःकरणाची कृपा लागते.
परमार्थ.
अंतःकरण म्हणजे मन. अंतःकरणाचे चार भाग सांगितले शास्त्रामध्ये, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. हे त्याला म्हणतात अंतःकरण चतुष्टय.
अंतःकरण.
विचारसागरामध्ये पहिल्या पानावर आहे ते अंतःकरण चतुष्टय म्हणजे चार. अंतःकरणाचे किती भाग आहेत एकूण?
चार.
मन, बुद्धी, चित्त आणि अंतःकरण असते.
अहंकार.
मनन करतात तेव्हा त्याला मन म्हणतात, त्या अंतःकरण मन. बुद्धी बोध करतात त्याला बुद्धी म्हणतात. चित्त चिंतन करतं पूर्वापार त्याला चित्त म्हणतात. मी आहे अशा प्रकारचा अहंकार धारण करतो त्याला अहमवृत्ती म्हणतात. हे अंतःकरणाचे चार भाग सांगितले. कोणते कोणते?
मन,
मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. अंतःकरणाचे भाग किती?
चार.
चार. कोणते कोणते? मन, बुद्धी, चित्त, मन, बुद्धी, चित्त आणि
अहंकार.
अहंकार.
कोण सांगतं?
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
मन बुद्धी चित्त अहंकार. मन बुद्धी चित्त अहंकार. मन बुद्धी चित्त अहंकार.
काय आहे ते? हे काय आहे ते?
मन बुद्धी चित्त मन बुद्धी चित्त अंतःकरण.
कशाचे भाग आहे ते? अंतःकरणाचे त्याला म्हणतात अंतःकरण चतुष्टय
मन बुद्धी चित्त मन
अंतःकरण चतुष्टय.
हे का? मग आता परमार्थाला लागण्याकरता याची कृपा लागते. परमार्थाला माणसं परमार्थ कावर करीत नाही? त्याच्यात मनाची कृपा नाही.
अंतःकरण.
काय प्रमाण आहे त्याला? म्हणून राजा एक देह पुरे, असे नांदतो त्यासे दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा, म्हणून आलो
पुत्र पौत्र ते
म्हणून देश
या देशा. या देशा म्हणजे भारत देशा नाही, चीन पाकिस्तान नाही, परमार्थ देशामध्ये, क्षेत्रामध्ये.
या देश परमार्थ देश,
देश शब्दाचा अर्थ काय येतो?
परमार्थ,
ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण आलो त्याला देश असं म्हणतात.
देश.
आपण कोणत्या देशात आहेत आता? परमार्थ देशामध्ये आहे.
परमार्थ देशात.
कशामुळे? हो, मन नावाचा राजा आहे या देहामध्ये. कोणता राजा?
मन राजा
मन.
मन राजा आहे. मन म्हणून राजा एक देहपुरी, देहरूपी पुरी म्हणजे शहर आहे.
एक देह पुरी, शहर पुरी.
मन नावाचा राजा राज्य करतो. त्याला दोन बायका आहेत. किती बायका आहेत मनाला?
दोन.
दोन.
दोन बायका. तुम्हाला आहेत का बायका?
नाही.
अरे काय भडव्यानं, तुम्हाला मन आहे म्हणजे बायका आहेत ना.
हो आहे. हो हो.
तुम्हाला मन आहे का? मग बायका कसा नाही म्हणता तुम्ही? बायका आहेत तुम्हाला प्रत्येकाला दोन दोन. कोणत्या कोणत्या? प्रवृत्ती आणि निवृत्ती ह्या दोन बायका आहेत.
निवृत्ती
प्रवृत्ती म्हणजे करावं आणि निवृत्ती म्हणजे न करावं.
न
आता परमार्थामध्ये दोन मार्ग आहेत. प्रवृत्ती मार्ग म्हणजे संसाराचा मार्ग, याला प्रवृत्ती मार्ग म्हणतात, आणि निवृत्ती मार्ग ब्रह्मचर्य राहून परमार्थ केला निवृत्ती मार्ग म्हणतात. त्याचं नाव निवृत्ती. मग ह्या प्रवृत्ती निवृत्ती ह्या दोन स्त्रिया मनाच्या पत्न्या मानल्या आहेत, काल्पनिक आहेत त्या, आहे का नाही? मग तसे नांदो त्याशी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी. या मनाचे काय काही संकल्पाने कितीतरी करतात ते पुत्र पौत्र असे मग संकल्प करायला मग काही करतात, संकल्पित सृष्टी निर्माण करतात ते मन संपन्न आहे ते संकल्प करायला.
हो
अशा मनाने आमच्यावर कृपा केली, तिने कृपा केली वरी आम्हावरी.
केली आम्ही
कोणाचा अभंग हा? कान्होबारायचा आहे का?
नाही
मग म्हणून आलो या देश, तुकोबारायचा अभंग नाही.
त्याला ना
ज्ञानेश्वर महाराजांचा.
हां,
ज्ञानेश्वर.
नाही तुकाराम महाराजांचा
हे काहीतरी बोलू नको, माहीत नसताना. हां, म्हणून आलो या देशा, होतो पीडित
निवृत्ती महाराज.
गाव पोटानं भरेना तो येणे अवघात म्हणे तुकयाचा तुक्या बंधू कान्होबा
हिंडता गावो, पोट भरे ना रावया ठाव, तो येणे अवघा संदेव तुकया बंधू. हा, तुकया बंधूचा अभंग आहे. म्हणे तुकया बंधू सहित लवला होगा.
तुकया बंधू तो इथं लव
मग ते म्हणतात की मनाने आमच्यावर कृपा केली म्हणून आलो या देशा, म्हणून परमार्थामध्ये म्हणून आलो आम्ही. म्हणजे परमार्थाला लागण्याकरता काय लागते? कोणाची कृपा लागते रे?
अंतकरणाची कृपा.
अंतःकरणाची कृपा लागते. परमार्थाला तुम्ही लागले आता तर तुमच्या मनाची कृपा. तुम्ही तुमच्या बापाच्या ह्याच्याने आलेत बुवा, हे काही वेगळं आहे तुमचं लहानपण, तुम्हाला काही वैराग्य घेऊन तुम्ही आले नाही. चला शिकायला काहीतरी शिकायला, पण तारुण्यात वैराग्य व्हावं माणसाला आणि मग त्याने परमार्थ करा, मग त्या परमार्थाला शोभा आहे. हे नको हा संसार, नको हे सगळं नाशवंत, हे कळून जावं आणि मग परमार्थ. हे काय लहानपणी परमार्थाला लागतात, त्यांना वाटलं आम्ही परमार्थ करतो. ते आता तो गंगाधर आला होता पाय, तो गंगाधर छोटा माझा हात बोट धरून आला, एवढ्या एवढ्या यापेक्षा लहान होता. मी नानांचा मी शिष्य आहे, पण जोडा मोठा झाला ते म्हणतात गंगाधर लग्न नाही बो, लग्न करणं पडेल म्हणे. गंगाधर काय म्हणे, हो मग लग्न करायला पाहिजे. वयात आले की माणसं तिकडे बिघडून जातात. म्हणजे जाणून परमार्थ करा आणि आपल्या बापाने टाकलेलं परमार्थ हे वेगळं.
चला तर काय सांगून राहिलो मी, परमार्थाला लागण्याकरता अंतःकरणाची कृपा लागते.
अंतकरणाची कृपा.
कोणाची?
अंतकरणाची.
अंतःकरणाचे किती भाग आहेत?
चार.
कोणते कोणते?
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
त्याला म्हणतात श्रोता.
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
हो,
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
बस बस आता शाबास शाबास.
मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
आता अंतःकरणाची कृपा कशाकरता लागते मग? परमार्थाला लागण्याकरता मनाची कृपा लागते.
परमार्थाला.
दुसरं.